नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज भारतीय निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्ट याच्यामध्ये बिहारच्या वोटिंग लिस्टबद्दल चाललेली सुनावणी आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बिहारची निवडणूक 4 महिन्यावर आली असताना बिहारच्या निवडणूक आयोगानं बिहार राज्याच्या निवडणूक मतदार यादीमध्ये पुनर्मूल्यांकनाचा म्हणजे तपासणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयामध्ये वोटिंग लिस्टमध्ये आधार कार्ड तसंच रेशन कार्ड आणि जुना निवडणूक आयोग कार्ड हे ग्राह्य धरलं जाणार नाही असं सांगितलं आणि त्यामुळं संपूर्ण देशामध्ये खळबळ माजलेली आहे आणि इंडिया आघाडीनं या संदर्भामध्ये कडक पावलं उचलली आणि बिहार बंदची काल दिलेली हाक आणि बिहार बंदला मोठ्या स्वरूपात मिळाला प्रतिसाद. आणि त्याच दरम्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये याचिकाकर्त्याने बिहार राज्याच्या निवडणूक यादीमधनं काही लोकांची मतदार यादीतनं नावं गाळण्याचा प्रकार चाललेला आहे आणि या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी चालू आहे. 2 जज याच्यावर सुनावणी घेत आहेत आणि याचिकाकर्त्यांनी या संदर्भामध्ये जे काही मुद्दे उपस्थित केले ती या ठिकाणी कपिल सिब्बल एक ज्येष्ठ विधितज्ञ आहे आणि मनु सिंघवी हे देखील विधितज्ञ आहेत, यांनी लोकांच्या बाजूने आपली म्हणणं म्हटलेलं आहे. आणि शेवटी पण जवळजवळ 3 आठवडे निवडणूक आयोग बिहार स्पष्टीकरण देत नव्हतं, परंतु काल सुप्रीम कोर्टानं विचारलेल्या प्रश्नांना निवडणूक आयोग बिहार यांनी उत्तर दिलं आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही काही 11 मुद्दे आहेत, त्या मुद्दे जर असतील तर आम्ही लोकांचे मतदानामध्ये ग्राह्य धरू. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे जन्मदाखला, जातीचा दाखला, पासपोर्ट आहे आणि आम्ही आधार कार्ड आणि जुनार जे काही निवडणूक आयोगाचं कार्ड आणि रेशनिंग कार्ड याला मान्यता देणार नाही. परंतु सुप्रीम कोर्टानं असं सांगितलेलं आहे की याला आधार काय, नागरिकत्वाचा अधिकार करण्याचा निर्णय हा निवडणूक आयोगाला नाही. निवडणूक आयोग हा फक्त निवडणुका घेणं, शांतता आणि सुव्यवस्थेने निवडणुका घेणं हेच तुमचं काम आहे. आणि हे करत असताना आपण नागरिकत्वाचा प्रश्न उपस्थित करू शकत नाही. आणि आतापर्यंत 2003 पासून ज्या पद्धतीने प्रक्रिया राबवत आहे तसंच आता राबवणं आवश्यक आहे. निवडणूक 4 महिने असताना आपण पुनर्मूल्यांकनाचा भूमिका घेता आणि जो आधार कार्ड महत्त्वाचा धरलेला असतो तो तुम्ही ग्राह्य धरणार नाही म्हणजे बरोबर नाही. गेल्या अनेक वर्षापासून भारतामध्ये आधार कार्ड हा नागरिकत्वाचा एक आधार म्हटलेला आहे. मग आधार हा आपण बँकेमध्ये लिंक केलेला आहे. असं असताना भारतीय जनता पार्टीचे शासनानं बिहारची निवडणूक येन केन जिंकण्याची असं काही भूमिका घेतल्याचं एकूण लोकांना शंका आलेली आहे. इंडिया आघाडीच्या लोकांना शंका आलेली आहे. आणि त्या दृष्टीनं बिहारच्या वोटिंग लिस्टमध्ये दलित समाजाची, OBC समाजाची आणि मुस्लिम समाजाची मतं कापण्याचा एक प्रकार चालल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. आणि हे निदर्शनास आल्यानंतर हे कुठेतरी रोखलं पाहिजे म्हणून तेथील कार्यकर्ते हे न्यायालयात गेले आणि न्यायालयाने निवडणूक आयोगाला म्हटलं की नागरिक कोण आहे ठरवण्याचा तुमचा अधिकार नाही आणि आपण पुनर्मूल्यांकन करण्याचा आपल्याला अधिकार आहे आणि तो पुनर्मूल्यांकनाचा अधिकाराला स्थगिती द्यावी असं कुठंही याचिकाकर्त्याने म्हटलेलं नाही. त्यामुळं पुनर्मूल्यांकन करताना नागरिकाचा आधार घेताना आपण आधार कार्ड, रेशनिंग कार्ड आणि जुनं जे काही कार्ड आहे, जे पारंपरिक ढाचा आहे त्याचा तुम्ही पाहणी करा आणि ठरवा. आणि 28 जुलै रोजी पुढची सुनावणी घेण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. या अंशानं निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टानं दलील दिलेली आहे की आपण आधार कार्ड जो नागरिकत्वाचा मूळ फेस आहे त्याला डावलून जमणार नाही. बघूया आता काय निर्णय घेत आहे. 28 तारखेला, 28 जुलैला या संदर्भात भूमिका येईल. परंतु येन केन प्रकारे निवडणुका जिंकणं, अल्पसंख्याक, दलित आणि मुस्लिम लोकांची मतदान यादीतनं नावं काढून घेणं असा तर संशय काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे, RJDच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे. बघूया आता काय होतं आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.